शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. आता मिळणार कापसाचा पीक विमा. तीस जानेवारीचा अल्टिमेट जाहीर केलेला आहे. तरी सविस्तर बातमी पाहण्याकरिता चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. तरी शेतकरी मित्रांनो, पावसाळ्यातील अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे या खरीप हंगामात महाराष्ट्रातील कापूस पिकाचे व इतर उत्पन्नाचे मोठे नुकसान झाले आहे. दिलासा देण्यासाठी सरकारने प्रधानमंत्री फसल विमा योजना P M F B Y पीक विमा योजना सुरू केली आहे. मात्र विम्याचा दावा करणाऱ्या शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत. तसेच या वर्षी जळगाव जिल्ह्यातील सुमारे चार पॉईंट पंचावन्न लाख शेतकऱ्यांनी P M F B I योजनेत नावनोंदणी केली आहे. एकवीस दिवस कोरडे पडल्याने सत्याऐंशी पैकी सत्तावीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना आगाऊ विम्याची रक्कम मिळालेली आहे. परंतु उर्वरित साठ महसूल मंडळातील शेतकऱ्यांना ज्यांच्या पिकांचे अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे नुकसान झाले आहे, त्यांना चार महिने उलटूनही पूर्ण विम्याचे दावे अद्याप मिळालेले नाहीत. तरी शेतकऱ्यांनी तातडीने पिकांचे नुकसानीची माहिती दिली आणि विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांना पंचनामे केले, परंतु विमा भरण्यास विलंब होत आहे. तीस जानेवारीपर्यंत दावे निकाली न काढल्यास विमा कंपनी कार्यालयाबाहेर आंदोलन करण्याचा इशारा शेतकरी संघटनांनी दिलेला आहे. तसेच शेतकऱ्यांकडून तात्काळ विमा हप्ता भरणे आणि तोटा अहवाल अपेक्षित असताना विमा कंपन्यांसाठी दाव्यांची प्रक्रिया करण्यासाठी आणि देयके जारी करण्यासाठी कोणतीही निश्चित वेळ नाही. कंपन्या मनमानी करत असल्याचा आरोप शेतकरी संघटनांनी केलेला आहे. तरी शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची बाब म्हणजे तीस जानेवारीपर्यंत पीक विम्याचे दावे बाधित शेतकऱ्यांच्या खात्यात जमा न केल्यास आंदोलन करून विमा कंपनीच्या कार्यालयांना टाळे ठोकण्याचा इशारा शेतकरी संघटनांनी दिला आहे. शेतकऱ्यांची छळवणूक टाळण्यासाठी विमा दाव्यांची निकालासाठी स्पष्ट मुदत देण्याची मागणी शेतकरी नेत्यांनी केली. ही मागणी पूर्ण केल्यास शेतकऱ्यांना खरोखरच खूप फायदा होणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉन प्रेस नक्की करा. धन्यवाद.